आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. लोकमंगलचा सामूहिक विवाह सोहळा सोळा नोव्हेंबर रोजी, विवाह नोंदणीला सुरुवात. दरवर्षी परंपरेप्रमाणे होणारा लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा यंदा रविवार सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून आठ मिनिटांनी गोरस मुहूर्तावर विजापूर रोडवरील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. हा फाउंडेशनतर्फे विवाह सोहळ्याचं विसावं वर्ष असून सेहेचाळीसावा सामुदायिक विवाह सोहळा आहे, अशी माहिती लोकमंगल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी दिली आहे. विवाह सोहळ्यासाठी सोलापूर शहरासह जिल्ह्यामध्ये लोकमंगल बँक, लोकमंगल नागरी पतसंस्था, लोकमंगल मल्टीस्टेट आदी एकूण शंभरपेक्षा जास्त माहिती केंद्राची व्यवस्था करण्यात आली आहे. विवाह सोहळ्यासाठी नाव नोंदणीसाठी मंगळवार दहा नोव्हेंबर अंतिम तारीख आहे. या विवाह सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त विवाह इच्छुकांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन लोकमंगल फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी विकासनगर येथील लोकमंगल फाउंडेशनच्या ऑफिसला संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. अधिक माहितीसाठी सत्याहत्तर वीस झिरो नऊ चौसष्ट अठ्ठ्याऐंशी आणि झिरो दोन सतरा दोन साठ साठ सत्तर इथं संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या विवाह सोहळ्यात प्रत्येक वधूवरास विवाहाचे कपडे, हळदीचे कपडे, वराडी मंडळींच्या भोजनाची सोय, मानाचा आहेर, स्वतंत्र मेकअप रूमची व्यवस्था, वधूस मणिमंगळसूत्र व जोडवे देण्यात येणार आहेत. ताट, वाटी, ग्लास प्रत्येकी पाच नग, स्टील हंडा, स्टील डबा, तांब्या आदी संसारोपयोगी साहित्य देण्यात येणार आहे. वधूवरांची सोलापूर शहरातील प्रमुख मार्गाने मिरवणूकही काढण्यात येणार आहे. याशिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार आहेत. आमदार देशमुख म्हणाले. या पत्रकार परिषदेला शशी थोरात, मारुती तोंडकर, सुजाता सुतार, उत्तम शिंदे, अभय पाटणे आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.